शाडूची माती मूर्ती पर्यावरण स्नेही असते, म्हणूनच ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही असा गैरसमज अनेकांच्या मनात आहे. मात्र शाडू माती देखील जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. मोठ्या प्रमाणात शाडू मातीच्या मूर्तीचं खाडीत विसर्जित केल्यास जैवविविधतेला धोका पोहोचू शकतो, असं पर्यावरण अभ्यासकांचं मत आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलं आहे. याबाबत सरकारकडून जनजागृती करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. शाडू माती जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते. ती खाडीत मिसळते तेव्हा खाऱ्या पाण्यात तिचं विघटन झपाट्यानं होत नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर अशा मातीच्या मूर्तींचं विसर्जन झाल्यास तिथे गाळ वाढतो. परिणामी पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळीचा नैसर्गिक नागरिकांचं कर्तव्य मूर्तीसोबत टाकले जाणारे रंग, हार, कापड, थर्माकोल, प्लास्टिक यामुळे तर थेट प्रदूषणाला आमंत्रण मिळत असल्याचं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञांनी सांगितलं. केंद्र सरकारनं ठाणे खाडीला रामसर स्थळाचा दर्जा दिलाय. त्यामुळं खाडीचं प्रदूषण रोखणं हे प्रत्येकाचंच आद्य कर्तव्य आहे. अधिवास बाधित होतो. प्रशासन वारंवार कृत्रिम तलावांचा वापर करण्याचं आवाहन करत आहे. घरगुती विसर्जन, टाकाऊ मातीचा पुनर्वापर, जलकुंड आणि घरातच विसर्जन हे पर्याय उपलब्ध असताना खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन करण्याचे कुठलेच पर्यावरण कारण उरत नसल्याचं पर्यावरणप्रेम्यांचं म्हणणं आहे. यामध्ये लोकांमध्ये जागृती नसल्यानं शासनाकडून ती केली जावी अशी विनंती भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा रक्षा यादव यांनी केली आहे.
शाडूची माती पर्यावरण स्नेही असते असा अनेकांचा गैरसमज आहे. यापासून देखील हानी होऊ शकते. शाडूच्या मातीपासून मोठ्या प्रमाणावर मूर्त्या विसर्जन केल्यानंतर जैवविविधतेला धोका निर्माण होऊ शकतो असा अभ्यासकांचं मत आहे. याबद्दलचंच पत्र देवेंद्र फडणवीसांना आज आपण दिलेलं आहे. शासनाकडून याबद्दलची जनजागृती व्हावी असं आपण त्यांना मागणी केलेली आहे. गणेश उत्सव सुरू होत आहे, त्याआधीच आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री याबद्दलचा काहीतरी पर्याय काढतील आणि आपण खाडीजवळ मोकळा श्वास घेऊ शकू अशी मी आशा बाळगते.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकांमध्ये EVM मशीनसह VVPAT नसणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. तर आता जर VVPAT नसणार असेल तर निवडणूक आयोगानं EVM machine देखील काढून टाकावं आणि पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. माध्यमांशी बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी VVPAT जर घालवणार असतील तर त्यांनी EVM पण काढून टाकावं, बॅलेट पेपरवर होऊ द्या मतदान, लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर मतदान करण्याची.
VVPAT हे सुप्रीम कोर्टानं कंपल्सरी केलं होतं, ते आता का काढत आहेत? आता लोकांना EVMवर शंका आहे, मतदान याद्यांवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण होते. अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशनर असं वागत असतील तर संशयास्पद असल्याची टीकाही त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांवरून देखील निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. लोकसभेच्या पराभवानंतर सरकारनं निवडणूक आयोगाचा वापर केला. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मतदान करण्याचं काम केलं, ते लांछनास्पद आहे. तुमच्याकडे तयारी करायला वेळ आहे, तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या, असंही जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगानं तयारी केली प्रभाग रचना ही संशयास्पद असल्याचा दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये जर कळवा, मुंब्रा, दिवा याचा विचार केला तर जागा कमी केलेल्या आहेत. तिथे जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या. तिथल्या जागा कमी करून त्या ठाणे शहरात देण्यात आल्या आहेत. तिथल्या लोकांवर त्यांनी अन्याय केला असा दावाही त्यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. तर त्याच प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम ठाणे महानगरपालिका प्रशासनानं केलं आहे. आम्ही निवडणूक आयोगाला पत्र आधीच दिलं आहे की प्रभाग रचनेत लक्ष घाला, समान लोकसंख्या असलेल्या वॉर्ड पाहिजे असा नियम आहे, असं देखील यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
ह्याच्या पुढेही तेच होणार आहे. जोपर्यंत जनता उठाव करत नाही, जोपर्यंत निवडणूक प्रक्रियाच बदलवत नाहीत, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट ह्याच्यात लक्ष घालत नाही, कुणाकडनं न्यायाची अपेक्षा करायची? सर्वोच्च न्यायालय जर न्याय देणार नसेल, सर्वोच्च न्यायालय न्यायदानात लक्ष देणार नसेल तर न्याय मिळणार कसा? भारतातली लोकशाही संपली असं आज जग म्हणेल, जग. कारण का राहुल गांधींनी नुसतं आरोप नाही केलेत, त्यांनी अख्खी यादी पुराव्यानिशी समोर आणली आहे. पूर्ण अभ्यास करून नावासकट त्या माणसाने कुठे कुठे मतदान केलं, त्या मतदानाचं नाव सांगत, आदेश श्रीवास्तव, क्या नाम है, आदेश श्रीवास्तव नावाचा एक मतदार त्यांनी पकडलाय. एक 70 वर्षाची म्हातारी फर्स्ट टाइम वोटर म्हणून आली आहे वोटर लिस्टमध्ये, 70 वर्षाची म्हातारी. काय टिंगलटवाळी करताय यार लोकशाहीची.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
हिंदुत्व आणि बाळासाहेबांची साथ सोडली तर काय होतं हे काल दिल्लीतील इंडी आघाडीच्या बैठकीत शेवटच्या रांगेत बसून उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं. काँग्रेसचरणी लीन झालेल्या उबाठाला माफ करा अशी घोषणाबाजी करत आज शिवसेनेच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी प्रतिकात्मक आंदोलन केलं. बाळासाहेब उबाठाला माफ करा, सडका मेंदू साफ करा अशी घोषणाबाजी शिवसैनिकांकडून करण्यात आली. या आंदोलनात शिवसेनेचे आमदार डॉक्टर मनीषा कायंदे, प्रवक्त्या शीतल म्हात्रे, सुशीबेन शहा, महिला विभाग प्रमुख प्रिया सरवणकर आदी शेकडो शिवसैनिकांनी सहभाग घेतला होता. शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन केलं. आमदार डॉक्टर कायंदे यांनी उबाठाची काय त्यांची गत झाली, काय अवस्था झाली हे कालच्या इंडिया आघाडीच्या बैठकीत दिसून आल्याचं सांगितलं. शेवटच्या रांगेत बसलेल्या उबाठाची अवस्था बाळासाहेब ठाकरे यांना आवडणार नाही म्हणून त्यांची माफी मागायला आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात पुढे जात असून जनता त्यांच्या मागे असल्याचंही त्यांनी सांगितलं. जे उद्धव ठाकरे स्वतंत्र खुर्चीवर बसायचे ते आता सोफ्यावर बसतात असंही त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे दिल्लीत जाऊन वाकले नाही, झुकले नाहीत तर सरपटले अशी खरमरीत टीका शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी केली. त्यांनी उबाठा सेना सोनिया गांधी यांच्या पायावर टाकली. शिवसेना भाजप युतीमध्ये असताना अमित शहा देखील मातोश्रीवर येऊन गेले होते. आता तुम्ही उंदरासारखे कुठेही बसता अशी टीकाही म्हात्रे यांनी यावेळी केली.
विकृत माणूस संभाजी भिडे याला आणि त्याच्या समर्थकांना अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले पाहिजेत. देशद्रोही, सर्वसामान्यांना अपमानित करणं, संविधानाच्या विरोधात काम करणारे, महिला विरोधी बोलणारे संभाजी भिडे विरोधात कारवाई करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आरपीआयचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आठवले गटाचे नेते वाघमारे यांनी महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशावरून ठाणे जिल्हा आरपीआय कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांची एक बैठक काल संपन्न झाली. संपूर्ण महाराष्ट्रात 10% सत्तेत वाटा दिला पाहिजे अशी मागणी आम्ही महायुतीकडे केल्याचं त्यांनी सांगितलं. 131 पैकी 13 जागा ओपन, OBC, SC, ST महिलांसाठी प्रत्येक प्रभागात आमची मागणी आहे. आम्ही नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी आम्ही जीवाचं रान केले, त्यामुळे आम्हाला 10% सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. महायुतीकडून विधानसभा आणि लोकसभेसाठी आम्हाला एकही जागा दिली नाही. प्रत्येक विभागात 1 ते 2 जागेची आम्ही मागणी केली आहे. आमचा मतदार झोपडपट्टी ते बिल्डिंगमध्ये विखुरलेला असून आगामी नगरपालिका निवडणुकीत दगाफटका होणार नाही. बिल्डिंगचे मतदार बाहेर पडत नाहीत. आमच्या झोपडपट्टीचा मतदार असून चाळींमध्ये राहणारा मतदार आहे, तसंच मध्यमवर्गीय मतदार आहे, तो मतदानाला उतरतो. त्यामुळे महायुतीचा निरोप आलाय. आमच्यासोबत युती करणार असून आम्ही पॉझिटिव्ह असल्याचंही, आम्ही त्यांच्या विरोधात बोलत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून खालिद का शिवाजी या चित्रपटावरून मोठा वाद सुरू आहे. आता हा वाद शिगेला पोहोचलाय. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीची विधानं केली आहेत. तसंच छत्रपतींचा एकेरी उल्लेख करण्यात आला असल्याचा आरोप करत सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी निषेध नोंदवलाय. आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं चित्रपटाचं सेन्सॉर प्रमाणपत्र 1 महिना निलंबित केले. या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडलं आहे. खालिद का शिवाजी हा चित्रपट 8 ऑगस्ट रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार होता, परंतु हे प्रदर्शन थांबवण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्रीय आणि माहिती प्रसारण मंत्रालयाकडे केली आहे. आज मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजानं निषेध नोंदवत हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी केली आहे.
तसंच निर्मात्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली आहे. सेन्सर बोर्ड अशा चित्रपटांना परवानगी का देते असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे रमेश आंबरे तसंच सर्व पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वात पहिले म्हणजे सकल मराठा समाजातर्फे 2 दिवसा अगोदर ही घोषणा झाली की ह्याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे, कारण त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. खालिद हा कोण खालिद आहे, काय खालिद आहे कोणालाही माहिती नाही. हे फक्त एक पिक्चर बनवतात आणि मुद्दाम कुठेतरी समाजाला डिवचण्याचं काम हे करत असतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे दैवत आहे, त्यांच्याबद्दल असे आक्षेप जे त्यांनी उद्गार केलेत ते त्यांनी तात्काळ बंद करावेत, फक्त त्यांनी ते खाली ठेवावं आणि या चित्रपटात तात्काळ बंदी आणावी अशी मी आज इथे मागणी करतोय. सकल मराठा समाजातर्फे ही आमची मागणी आहे आणि एक महिना नव्हे कायमस्वरूपी ही बंदी झाली पाहिजे, नाहीतर ठाण्यातलं एकही मॉल, एकही थिएटर तिथे पिक्चर हा लागला ती सर्वस्व जिम्मेदारी त्या थिएटरची असेल आणि त्या मालकाची असेल. आम्ही जाहीर त्याचा निषेध नोंदवतो. सकल मराठा समाज असेल आणि मराठा क्रांती मोर्चा असेल, आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो.
साहेब, कुठे ना कुठे हे मराठ्यांच्या अस्तित्वाला धक्का लावण्याचा हा पिक्चर काय?
तुम्ही बघाल की नेहमी वारंवार अशा गोष्टी घडत असतात, म्हणून आम्ही नेहमी लोकशाही मार्गाने आज आम्ही ते लोकशाही मार्गाने नोंदवतोय. जर का हा पिक्चर रिलीज झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही न बघता आम्ही हे आंदोलन करणार.
छत्रपती शिवाजी महाराजांना जो वर्ग आहे यांना
हे मी मगाशी तुम्हाला की हे ते मुद्दाम हे करतात काही गोष्टी ह्या, त्याच्यामुळे हे चालू आहे नेहमीच आणि हे नेहमीच आहे. दर 5 महिन्यांनी 4 महिन्यांनी काहीतरी महाराजांबद्दल आक्षेप व्यक्त करायचा आणि त्या लोकांमध्ये रोष आणायचा. आता ही शेवटची वॉर्निंग आहे, याच्यानंतर आम्ही ऐकणार नाही. लोकशाही मार्ग आम्ही सोडून काय गुन्हे दाखल करायचे आमच्या करा. जर का महाराजांबद्दल कोणी आक्षेप करत असेल तर आम्ही यापुढे ऐकणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवराय,
जय शिवराय.